नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणीसाठी एक खुश खबर आहे आणि सोबतच मित्रांनो सगळ्यात मोठी अपडेट आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मित्रांनो जे नवरात्र निमित्त बोनस भेटणार आहे त्याबाबतची अपडेट मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि सोबतच मित्रांनो ज्या पण महिलांचे नाव लाडक्या बहीण योजनेमधून वगळलेले आहेत त्याबाबतचे अपडेट आणि मित्रांनो तुम्हाला परत तुमचं जर नाव ॲड करायचं असेल त्यामध्ये तर त्याबाबतची सर्व माहिती या व्हिडिओद्वारे सांगणार आहे मित्रांनो. आणि तुमचे जे मागील हप्ते आहेत ते का आले नाही व त्याच्यासाठी काय नवीन प्रोसेस आलेला आहे सर्व माहिती व अपडेट तुम्हाला या व्हिडिओद्वारे भेटणार आहे बघायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्याच्यासाठी आपला यूट्यूब चॅनल Marathi Mahiti Wala येथे जाऊन तुम्हाला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला रोजच्या रोज येत राहतील. तर मित्रांनो इथे बघू शकता सर्वप्रथम आपण पात्रता बघणार आहोत. तर पात्रतामध्ये सर्व ज्या महिला आहेत ते महाराष्ट्राच्या रहिवासी असायला पाहिजे. अपात्रता तुम्ही जो खाली चार्ट दिला आहे तो बघू शकता. आता इथं बघू शकता जे राज्यातील विधवा किंवा घटस्फोटित परित्यक्ता स्त्री आहेत किंवा निराधार महिला आहेत व एक अविवाहित महिला एवढ्या तुम्ही लाभार्थी असू शकतात. आणि वयोगटामध्ये मित्रांनो 21 वर्ष पूर्ण पाहिजे. जवळपास जुने काही जे कागदपत्र होते त्यामध्ये डुप्लिकेटपणा करून तुम्ही जे अर्ज आहे ते पास करून घेतले होते आणि त्याचा लाभ घेत होता, तर आता अपात्रता राहणार आहे. आणि जास्तीत जास्त वय आहे 65 वर्ष लागणार आहे. आणि जे बँक खातं तुमचं आधारशी लिंक असणार आहे त्याच बँक खात्यामध्ये तुमचे पैसे येणार आहे. वार्षिक उत्पन्न तुम्हाला 2.5 लाखापेक्षा कमी पाहिजे तरच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता मित्रांनो. आता खाली अपात्रता बघितली तर मित्रांनो पात्रतामध्ये मित्रांनो इथे बघू शकता तुमचं जे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा वर असेल तर तुम्ही याच्यासाठी अपात्रता राहणार आहे. आणि ज्या कुटुंबाचे जे सदस्य आहे ते आयकर भरत असेल तर ते पण अपात्र राहणार आहे. सरकारी जर तुमच्याकडे काही नोकरी असेल किंवा कर्मचारी असाल तर तुम्ही यासाठी अपात्रता राहणार आहे. सदर ज्या महिला आहेत शासनाच्या इतर कोणत्या योजनेचा जर लाभ घेत असाल जसं का PM किसान, तर PM किसानचा जर लाभ घेत असाल तरी तुम्ही अपात्र या योजनेसाठी ठरणार आहे. घरामध्ये कोणी जर खासदार आमदार असेल मित्रांनो किंवा तुम्ही जर या पर्यायामध्ये बसत असाल तर तुम्ही याच्यासाठी अपात्रता राहणार आहे. इथे बघू शकता मित्रांनो सर्व जी माहिती आहे ती देण्यात आलेली आहे. आणि तुमच्याकडे जर ट्रॅक्टर सोडून दुसरे कोणते चारचाकी वाहन असेल तर तुम्ही याला अपात्र राहणार आहे. आता मित्रांनो ज्या महिलांचे नाव वगैरे आहेत त्यांनी एक प्रोसेस करायची आहे, जे कागदपत्रे आहेत ते द्यायचे आहेत तुम्हाला जवळच्या अंगणवाडी का ज्या सेविका आहे त्यांच्याकडे घेऊन जायचं आहे. जसं की आधार कार्ड किंवा जन्माचं प्रमाणपत्र, उत्पन्नाचं प्रमाणपत्र किंवा पिवळं केशरीचे रेशन कार्ड असतं ते तुम्ही घेऊन जाऊ शकतात. अर्जदाराचे हमीपत्र पण देऊ शकतात. सोबतच बँक पासबुक जे तुमच्या आधार कार्डशी लिंक असतं तेच बँक पासबुक द्यायचं आहे. भरपूर महिला याच्यामुळे पण जे आहेत त्यांना खात्यावरती पैसे येत नाही. महिलाचा जन्म जर परप्रांतीयमध्ये झालेला असेल तर पतीचे कागदपत्र तुम्हाला जोडायचे आहे याच्यासोबत, जसे की तुम्हाला 15 वर्षापूर्वीचा रेशन कार्ड किंवा मतदान कार्ड ओळखपत्र किंवा जन्माचा दाखला किंवा शाळा सोडल्याचा दाखला तुम्ही जोडू शकता. अर्जदाराचा फोटो एक जोडायचा आहे आणि सर्व जे कागदपत्र आहेत तुम्हाला जवळच्या अंगणवाडीमध्ये घेऊन जायचं आहे मित्रांनो.
तुम्हाला जो हप्ता आहे सप्टेंबर महिन्याच्या शेवटी शेवटीपर्यंत मिळून जाणार आहे मित्रांनो. ही काही महत्त्वाची अपडेट होती आणि या अपडेटनुसार काही प्रोसेस आहेत त्या तुम्ही केल्याच पाहिजे. आणि ज्यांचे कोणते हप्ते थकलेले असेल तर तुम्ही ही प्रोसेस करून बघा. तुमच्या जवळच्या अंगणवाडीमध्ये जे डॉक्युमेंट आहे ते देऊन टाका आणि येणारा जो हप्ता आहे तुम्हाला तुमच्या बँक खात्यावरती येणार आहे. पण त्याच्यासाठी तुमचं बँक खात्याला आधार कार्ड हे लिंक असणं गरजेचं आहे मित्रांनो. तर ही काही महत्त्वाची माहिती होती. जर काही प्रॉब्लेम असेल तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता, त्याच्यावरती आपण सोल्युशन आणू 100%. जर नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करा, त्याच्यावरती पण एखादा नवीन व्हिडिओ बनवला जाईल. तर मित्रांनो, ही काही महत्त्वाची अपडेट होती सर्व लाडक्या बहिणीसाठी. तर अशाच लेटेस्ट अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.